मित्रांनो नमस्कार. आज आपण जगप्रसिद्ध कॉम्बिनेशन स्कोर आणि कवच याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहेत. बऱ्यापैकी सर्व दुकानदार हे या कॉम्बिनेशनचं रेकमेंडेशन सर्व शेतकऱ्यांना बंधूंना देतात आणि सर्व शेतकऱ्यांनी हे कॉम्बिनेशन आज आत्तापर्यंत वापरलेलं आहे. तर मग हे दोनच कॉम्बिनेशन सर्व दुकानदार किंवा कृषी विक्रेते तुम्हाला का देतात याचं आज मी तुम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरण देणार आहे की याने आपले कोणकोणते करपा आणि कोणकोणती बुरशी याने कंट्रोलमध्ये येते. तर सर्वप्रथम आपण कवचबद्दल जाणून घेऊया. तर कवचमध्ये टिक्का रस्ट, सुरुवाती किंवा उशिरा येणारा करपा, बुरशी, स्कॅब सफरचंदावरती येणारा, अँथ्रॅकनोज देठावरील बुरशी, प्लस फळकुजणे, लीफ स्पॉट, डावणी मिल्ड्यू इत्यादी बऱ्यापैकी सर्व बुरशी किंवा करपा कवचने कंट्रोलमध्ये येतात. याच्यापासून राहिलेले जे काय आहेत बुरशी किंवा करपा ते म्हणजे पावडरी मिल्ड्यू. पावडरी मिल्ड्यूला कंट्रोल करण्यासाठी स्कोर एक नंबर काम करते. कवचमध्ये क्लोरोथायोनिल 75% WB फॉर्म्युलेशनमध्ये येतं वेटेबल आणि स्कोरमध्ये डायफॅनकॅनॉझॉल 25% EC फॉर्म्युलेशनमध्ये येतं. हे दोन कॉम्बिनेशन आहेत, हे दोन कॉम्बिनेशन एकत्र येऊन बऱ्यापैकी सर्व प्रकारची बुरशी म्हणा किंवा करपा म्हणा, पावडरी म्हणा, डावणी म्हणा, उशीर येणारा करपा, लवकर येणारा करपा, सर्व प्रकारचा करपा, कडा करपा असू द्या, तुमच्या सर्व प्रकारचा करपा आणि प्रत्येक पिकावरचा पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणण्यास याची मदत होते. त्यामुळे बऱ्यापैकी सर्व दुकानदार म्हणा किंवा कृषी विक्रेते म्हणा याचे कॉम्बिनेशन शेतकऱ्याला रेकमेंड करतात आणि हे ऑल स्टेजला ऑल पिकांवर चालू शकतं. याचं प्रमाण साधारण कवचचं 35 ते 40 ग्राम आहे. पिकाच्या कंडिशननुसार थोडं कमी जास्त होऊ शकतं. आणि स्कोरचं प्रमाण आहे 10 ml पंपाला, 10 ते 12 ml पर पंपाला. याचं पण तसंच आहे, पिकाच्या कंडिशननुसार कृषी विक्रेते ज्या पद्धतीनं थोडंफार 1-2 ml इकडे तिकडे होऊ शकतं. साधारण म्हणजे जर एकंदरीत सांगायचं झालं तर याचं 40 ग्राम पंपाला आणि याचं 10 ml पंपाला, या दोनचं कॉम्बिनेशनचा रिझल्ट पण सर्व शेतकऱ्यांना माहीत आहेत. या दिवसामध्ये पाऊस पडतोय, ऊन पडतंय, पावसानंतर लगेच ऊन पडतंय. हळद म्हणा किंवा आले म्हणा या पिकांवरती जो करपा आहे त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण स्कोर आणि कवच याचं कॉम्बिनेशन एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला 100% खात्रीशीर रिझल्ट मिळतील. आणि अशाच माहितीसाठी आपल्याला फॉलो करा. धन्यवाद.